GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणकोणत्या त्या प्रलंबित मागण्या पेन्शनधारकांच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि काय आहे हे प्रसिद्धीपत्रक, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, आपल्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय निवृत्तीवेतनधारक समन्वय समिती आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं हे प्रसिद्धीपत्रक दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाच्या निमित्तानं निवृत्तीवेतनधारकांचं 27 डिसेंबर रोजी जे आयोजित धरणे आंदोलन होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे. कारण नागपूर येथे दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 80 वर्षे व त्यावरील वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना केंद्राच्या दरानं अतिरिक्त निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ही समन्वय समितीची प्रमुख मागणी होती. आणि औरंगाबाद येथे निवृत्तीवेतन धारक दिनाच्या कार्यक्रमात माननीय गृहनिर्माण मंत्री नामदार अतुल सावे यांनी ही मागणी, ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लावण्याबाबत आश्वासन दिलेलं असून धरणे आंदोलन रद्द करावं अशी विनंती केलेली होती आणि त्यामुळं हे धरणे आंदोलन जे आहे ते धरणे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. 27 डिसेंबर 2023 रोजी हे धरणे आंदोलन आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्याप्रमाणे दिनांक 17 नोव्हेंबर 2023 रोजी शासनास निवृत्त वेतनधारकांच्या मागण्यासह निवेदन देण्यात आलेलं होतं आणि या निवेदनाची राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दखल घेतलेली असून सामान्य प्रशासन विभागानं वित्त विभागास या मागण्याबाबत त्वरेनं निर्णय घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं उपरोक्त बाबींचा विचार करून समन्वय समितीमध्ये सामील संघटनांच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि मागण्याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करावायचं होतं. तो उद्देश साध्य झालेला असून एक महत्त्वाचा निर्णय देखील झालेला आहे आणि उर्वरित मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासंदर्भात तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल असं शासनाला कळवलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर हे जे आंदोलन होतं 27 डिसेंबर 2023 रोजीचं ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातलं हे संपूर्ण प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर या आंदोलनाच्या निमित्तानं पेन्शनधारकांची ही महत्त्वपूर्ण जी मागणी होती ती पूर्ण झालेली आहे आणि इतर मागण्यांच्या संदर्भात त्वरेनं निर्णय घेण्यात येणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण पेन्शनधारकांच्यासाठीची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.